नमस्कार, श्री Swami Samarth. मौनी अमावस्येला त्रिवेणी संयोग जाणून घ्या. स्नान, दान, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पोष अमावस्या म्हणून ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. जाणून घेऊया तिथी, शुभ संयोग, स्नान आणि दान. तिथीविषयी हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पोष अमावस्या म्हणून ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झालेले आहेत. या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. तसेच महाकुंभ मेळ्याने दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. तर जाणून घेऊया तिथी, शुभ संयोग, स्नान, दान तिथीविषयी मौनी अमावस्या शुभ संयोग. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबत गुरुची नवीन दृष्टी या सर्वावर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव्य राजयोग तयार होईल. श्रावण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. मौनी अमावस्येला स्नान स्नान आणि दानासाठी शुभ मुहूर्त एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अमावस्या तिथी ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत ते सहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा मुहूर्त आहे एकोणतीस जानेवारी अमो अमावस्या तिथी लाभ चौघडी या सकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत सुरू होईल. अम तिसरा मुहूर्त आहे आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत ते नऊ वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. आणि चौथा मुहूर्त आहे अकरा वाजून पन तेरा मिनिटांपर्यंत दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. पाचवा मुहूर्त आहे पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत ते सहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत. स्नान करण्यासाठी उत्तम वेळ आहे. या काळाचा स्नान केल्याने देवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. शास्त्रानुसार हा ब्रह्ममुहूर्त मानण्यात आला आहे. या काळात कोणतेही काम केल्यास तुम्हाला शुभ फळ मिळ प्राप्त होईल. मौनी अमावस्याचे महत्त्व. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीनंतर अमावस्या तिथी असते. ही तिथी पूर्वजांना समर्पित करण्यात आली आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान, दान किंवा पितृ तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होते, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते. असे म्हटले जाते की मौनी अमावस्येला पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात. अशा वेळी त्यांच्या नावाने केलेले दान माणसाला अनेक पटींना लाभ देते. या दिवशी पितरांच्या नावाने दान आणि तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यावर सदैव राहतो. ब्राह्मण आणि गरिबांना अन्नदान करू शकता तुम्ही. पितरही प्रसन्न होतील तुमच्यावर. मोक्ष दुःखापासून होईल सुटका. तुम्हाला जर आयुष्यात काही सुख समृद्धी मिळवायची असेल तर मौनी अमावस्येला दिवशी हे उपाय मिळवा, आयुष्यात सुख शांती मिळेल. पौष महिन्यातील अमावस्या हा हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. यावर्षी हा दिवस एकोणतीस जानेवारीला येत असल्याने या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, पितरांना तर्पण तसेच दानधर्म करण्याची परंपरा देखील आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ही अमावस्या केवळ श्रद्धा आणि परंपरा यांच्याशी जोडलेली नसून ही आध्यात्मिक साधनेचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. पौष महिन्यातील अमावस्या हा हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. यावर्षी हा दिवस एकोणतीस जानेवारीला येत आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, पितरांना तर्पण तसेच दानधर्म करण्याची परंपरा आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ही अमावस्या केवळ श्रद्धा, परंपरा यांच्याशी जोडलेली नसून ही आध्यात्मिक साधनेचा एक महत्त्वाचा भाग मानली जाते. पौष आम पौष अमावस्या धार्मिक महत्त्व नेमके काय आहे? पौष महिन्याच्या अमावस्येला पितरांना संतोष आणि शांती मिळवण्याकरता पवित्र नद्यांमध्ये स्नान, तर्पण आणि श्राद्ध विधी करण्याची परंपरा आहे. पुराणांनुसार जर बघितले तर या दिवशी केलेल्या धार्मिक गोष्टीमुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होतात. पौष अमावस्येतील अमावस्येचा दिवस पापमोचन, पुण्यसंचय आणि मनशांतीसाठी उपयुक्त मानला जातो. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे महत्त्व काय आहे? पौष अमावस्येला गंगा, यमुना, सरस्वती यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. असे मानले गेले आहे की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक शुद्धी होते. ज्यांना नद्यांपर्यंत जाणे शक्य नाही त्यांच्यासाठी घरच्या घरी गंगाजवळ जळ वापरून स्नान करण्याची सांगितले जाते. स्नानानंतर तुम्हाला अर्घ्य देणे आणि प्रार्थना करणे हे देखील महत्त्वाची परंपरा आहे. या दिवशी केलेल्या दानधर्माचे महत्त्व आणि लाभ काय आहे? पौष अमावस्येला दानधर्माचा खूप मोठा अर्थ सांगितला आहे. अन्न, वस्त्र, तूप, तेल, धान्य किंवा गरजू व्यक्तींना आवश्यक वस्तूचे दान करणे पुण्याचे काम मानले जाते. विशेषतः काळ्या तिळांचे दान पुण्यकार्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी दान केल्याने सात पिढ्यांचे उद्धार होतो आणि दाता पुण्यसंचय करतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पितृकार्याला आहे विशेष महत्त्व. पितरांचा संतोष मिळवा आणि त्यांचा आशीर्वाद लाभावा.
यासाठी या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितृकार्य केले असता त्यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे कुटुंबाच्या समृद्धीमध्ये वाढ होते. अशा प्रकारे पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक महत्त्वाचा दिवस आहे. मौनी अमावस्येच्या आध्यात्मिक महत्त्व आणि उपाय. पौष अमावस्या हा दिवस ध्यान, जप आणि साधनेसाठी अनुकूल मानला जातो. या दिवशी शांत चित्ताने ध्यानधारणा केल्याने मानसिक स्थैर्य प्राप्त होते. घरात गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होते. सूर्याला अर्घ्य देऊन प्रार्थना केल्याने शारीरिक व मानसिक ऊर्जा वाढते. पौष अमावस्या विज्ञान आणि अध्यात्मक यांचा समन्वय. धार्मिक महत्त्वाच्या जोडीने पौष अमावस्येला शास्त्रीय महत्त्वाची आहे. अमावस्या ही चंद्राच्या नवीन चक्राची सुरुवात मानली जाते, पण या बदलाचा परिणाम मानवी मनावर होतो, ज्यामुळे अनेक जण मानसिक अस्थिरता अनुभवू शकतात. अशा वेळी ध्यान, पूजा आणि शांततेचा मार्ग स्वीकारल्यास मानसिक स्थैर्य मिळते. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Swami Samarth.